आहेत अनेक वेगळ्या वेगळ्या गुन्ह्यांसाठी, पण भारतीय जनता पक्षाला एकच कायदा माहिती आहे, त्यांना दुसरा कोणताही कायदा माहीत नाही, तो म्हणजे Prevention of Money Laundering Act section forty five A. हा कायदा भारतीय जनता पक्षाला माहिती आहे आणि याच कायद्याचा वापर गैरवापर करून ते आपल्या विरोधकांना एक तर तुरुंगात टाकतायत, त्यांचा छळ करतायत, पक्ष फोडतायत, त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना शरण आणण्याचा प्रयत्न करतायत, पक्षांतर घडवतायत आणि त्यासाठी या P M L A ॲक्टचा वापर केला जातो. म्हणजे दोन पाच दहा लाखासाठी सुद्धा लोकांना तुरुंगात टाकलं. हेमंत सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री यांनाही त्याच कायद्याखाली अटक करून तुरुंगात टाकलेलं आहे. अनेक मंत्री दिल्ली सरकारचे, स्वतः केजरीवाल मंत्री तुरुंगात आहेत, केजरीवाल यांनाही त्याच कायद्याखाली अटक करण्याचा त्यांचा डाव आहे. महाराष्ट्रामध्ये अनेकांना त्या कायद्याखाली अटक झाली. मी स्वतः त्यातला व्हिक्टीम आहे. अनिल देशमुख असतील, नवाब मलिक असतील किंवा अन्य काही लोक असतील. लालू यादव आणि त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा त्याच कायद्याचा फास आवळला गेला. मग हा कायदा जे सांगतोय की गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा कोणी स्वीकारला असेल, गुन्हेगारीतून निर्माण झालेला पैसा कोणी स्वीकारला असेल तर त्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये संबंधितांना अटक व्हायला हवी. हा असं त्या कायद्यातली स्पष्ट व्याख्या आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे खासदार जे लोकप्रतिनिधी आहेत, तीन वेळा आमदार आहेत, भाजपचे सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत, <clears throat> त्यांनी गुन्हा केलेला आहे, ते आता तुरुंगात आहेत. त्यांचं स्टेटमेंट आहे त्यांचं स्टेटमेंट आहे की माझे कोट्यावधी रुपये हे शिंदे, eknathshinde यांच्याकडे पडलेले आहेत, मी दिलेले आहेत. का कोट्यावधी रुपये? माझ्यानुसार हा आकडा शंभर कोटीच्या वर आहे. माझ्या आमच्या सगळ्यांच्या माहितीनुसार आणि त्या भागातल्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार हा आकडा शंभर कोटीच्या वर आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये ही रक्कम त्यांच्याकडे पोचलेली आहे. प्रश्न आहे का, याचा शोध ईडीने घ्यायला पाहिजे. आणि जर हा गुन्हेगारी स्वरूपातून मिळालेला पैसा eknathshinde यांच्या ताब्यात असेल, त्याने स्वीकारला असेल तर P M L A ॲक्टनुसार त्यांच्यावरती अशा प्रकारची कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.
याचे पुरावे काय आहेत सर?
या कायद्याला पुरावा लागत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. स्टेटमेंट आम्हाला त्यात अशाच प्रकारच्या स्टेटमेंटवरती आम्हाला सगळ्यांना अटका झालेल्या आहेत. स्टेटमेंट आहे, यांनी स्टेटमेंट दिलं आहे, स्टेटमेंट हाच पुरावा असतो P M L A ॲक्टमध्ये. P M L A ॲक्टमध्ये एखाद्या व्यक्तीच्या स्टेटमेंटवर दुसऱ्या व्यक्तीला अटक केली जाते, हाच पुरावा, म्हणून तर त्या कायद्याचा गैरवापर होतो आहे. मग गणपत गायकवाड हे विद्यमान आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, ते सांगतायत कोट्यवधी रुपये मी एकनाथ शिंदेना गेल्या काही वर्षात दिल्यात आणि त्यांच्याकडे ते आहेत, हाच पुरावा आहे.
तुम्ही
आणि हा पुरावा आहे. मग ईडी कुठे आहे? आर्थिक गुन्हे शाखा कुठे आहे? सी बी आय कुठे आहे? गृहमंत्रालय कुठे आहे? का ते फक्त विरोधी पक्षासाठी आहे? याच्यामध्ये परत असं आहे की एफ आय आर झाल्याशिवाय राज्यामध्ये किंवा अन्य ठिकाणी ईडी याच्यामध्ये पडत नाही. या गुन्ह्यामध्ये एफ आय आर झालेली आहे गणपत गायकवाड विरुद्ध, त्याच एफ आय आरचा वापर करून ईडी आपला एफ आय आर लॉज करू शकतो. फक्त प्रश्न असा आहे की या कोट्यवधी रुपयाचा हिशोब भारतीय जनता पक्ष तर आहेत ना, एक बोबडा नागडा पोपटलाल, हिशोब तर द्यावाच लागेल, हिशोब द्यावाच लागेल ना आत्ता. मग आता त्या एकनाथ शिंदेकडे हिशोब माग, तुमच्याच पक्षाच्या गणपत गायकवाडनं सांगितलंय. काय सांगितलंय? सांगितलंय ना माझे कोट्यावधी रुपये पडलेत. अरे हिंमत असेल तर जा वर्षा बंगल्यावर आणि विचार, हिशोब माग. ही बदमाशी बंद करा भारतीय जनता पक्षवाल्यांनो. हां हा आता दुसरा प्रश्न काय तुमचा?
काल खासदार श्री श्रीकांत शिंदेचा वाढदिवस झाला, त्याचा एक फोटो तुम्ही ट्विट केलाय सर.
नाही नाही, त्यांच्या वाढदिवसाला आमच्या शुभेच्छा आहेत. ते बाळराजे आहेत महाराष्ट्राची सध्या, आणि बाळराजांचा वाढदिवस हा राज्यभरात साजरा झाला, बरं का, राज्यभरात साजरा झाला. एका त्यांना शिवसेनेनंच खासदार केला आमच्या, त्यांना काही एकनाथ शिंदेनं खासदार नाही केला आहे, त्यांना उद्धव ठाकरे यांनी खासदार केला आहे. जेव्हा त्यांना प्रथम खासदार केलं तेव्हा त्यांची ओळखच नव्हती, ते हाडवैद्य होते असं म्हणतात, ते हाडवैद्य आहेत. मग त्या हाडवैद्याला आम्ही खासदार केलं उद्धवजींनी, त्यावेळी ते कल्याण डोंबिवली भागामध्ये खासदार आहेत. पण बाळराजे असल्यामुळे आता सध्या मुख्यमंत्र्यांची त्यांचा राज्यभरामध्ये वाढदिवस साजरा केला, आमच्याही त्यांना शुभेच्छा. पण या राज्यातली गुंडगिरी का वाढते आहे त्याचं तूप छायाचित्र. गुंडगिरीला कोणाचा राजाश्रय आहे आपण पहा. एक आमदार त्यांच्याच मतदारसंघात पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करताय बाळराजांच्याच खास माणसावर.